काय देवीदास, मला माझ्या कानात खोटे रडले त्या. तुझ्या नरड्यात काय गेलंय सांग मला फक्त. गावानं सांगितलं देवीदास जगतापला घेऊन या, जुना भारुडकार आहे. हा? आता खरोखर वय झालंय तुझं. आता काय करायचं, लेकरं घ्यायची ना अंगणवाडीत जायचं भात खायला. भारूड म्हणा नाही. हा? अरे जो वरी अंगात शक्ती भरपूर आहे, तो वरी आपुले हित पाहे, आणि जरा लिया उपाय काही चाले ना हो मायबाप. म्हणून तर म्हणलं तू भानात गेलं, वय झालं तुझं, अशी घाई करू नको. घाई केलं का होतं माहिती का? अशी करू नको तू घाई र, तुला कवडीची अक्कल नाही. अशी करू नको तू घाई र, तुला कवडीची अक्कल नाही.
करू नको रे घाई र, तुला कवडीची अक्कल नाही. करू नको रे घाई, तुला कवडीची अक्कल नाही. क्या गाऊं कोई सुनने वाला, अरे देखे तो सब जग ही भुला. कहाँ से लाऊं मधुरा वाणी, जैसी लोक बिरानी. गिरधरी लाल तो भाव का भुका, अरे राग कला नहीं जाणत तुका. माझी वाणी तुझे वर्णी गुणगान, ऐसी देई प्रेम काही काम. जर शांती, जर आपला स्थान पाहिजे असेल, विश्रांती पाहिजे असेल, तर जगाच्या पाठीवर एकच स्थान आहे, ती फक्त वारकरी संप्रदाय. इतर ठिकाणी तुम्हाला शांती कधी मिळणार नाही. एकच विश्रांतीचं स्थान असेल तर आपला वारकरी संप्रदाय. एका जनार्दनी विश्रांती आणि देव देवळा अवघी. ए, अरे या गावचं का हो त्या गावचं? अरे नाव सांगा की तुमचं. पाहुणे या गावचं का हो त्या गावचं? अरे नाव सांगा की
या गावचं का हो त्या गावचं? आडनाव सांगा की तुमचं. या गावचं का हो त्या गावचं? आडनाव सांगा की तुमचं.